मित्रांनो, सर्वांना राम राम.
नमस्कार, राम राम, जय श्रीराम.
तो आम्ही आलेला आहोत सकाळी झोपेतून उठल्यावर मित्रांनो छत्री तलावावर.
छपरी चला.
तर आपण बघू शकता हे दृश्य खूप असा नैसर्गिक रम्य वातावरण आहे मित्रांनो, आपण बघू शकता. थोडाफार घाण आहे लोकांनी केलेली, पण खूप चांगलं आहे. तसं असं इथं बसल्यावर असं खूप चांगलं वाटत आहे मित्रांनो. हे बघा काय मस्त नैसर्गिक वातावरण आहे. दोन आमचे मित्र आहेत, एक चड्डीत दोन पाय टाकणारे बघा. हा तर आम्ही खूप एन्जॉय करतो इथे. तर गोष्ट अशी आहे दोस्तो की आम्हाला लागलेली आहे भूक, तर आम्हाला खायचे पोहे.
भूक लागलेली.
तर आता हा आम्हाला खाऊ घालणार आहे पोहे. हा हा सॉरी, हा हा मयूर, तुमचा मयुरेश
हा हा, मयूर पोहे खाऊ घालणार आहे.
बाय.
काय काय इकडे बघून बोल.
हा.
वैष्णवी बघते माझे ब्लॉग्स.
एवढ्या नाव नाही घेऊन.
तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
माझं म्हणणं आहे की मयूरने नाश्ता पण चारायला पाहिजे आणि नाश्तानंतर चहा पण पाजायला पाहिजे. पाणी आम्ही आमच्याच हिशोबाने घेऊन घेऊ.
पाणी तर इथंच आहे, लागेल तेवढं बघू शकता आपण. तर
हो, माझ्या बारशाची पंगत नाही आज.
बारशाले तर मयूरनं कधी बोलावलं नाही पण.
हां, आणि एक ब्रेकिंग न्यूज ॲड झालेली आहे की मयूर हे इंजिनिअरिंग झाल्यावर MBA करत म्हणत आहे आणि 3 वेळा CET पण देणार आहेत.
काची MBAची CET.
हां सॉरी मित्रांनो, MBAची CET देणार आहेत. अजून तर आजचा आमचा ब्लॉग हा जरा थंड आहे, कारण आज वातावरण जरा चिल आहे, कारण मस्त थंडी गार हवा चालू आहे इथे.
काही नाही गेला. जपान पाठवून.
शाकिब जमालचं स्नॅप आला गड्या.
तर आम्ही हा आमचा मित्र सन किसेस घेत आहे.
हो, जास्त ब्लू लेक जपान.
राम राम.